नमस्कार, मी विजयकुमार विनायक भवारी. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरता माझी कविता सादर करतो आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे मला काय त्याचं. शीर्षक आहे मला काय त्याचं. डाळीचे भाव कडाडलेत, डाळीचे भाव कडाडलेत, जीवनावश्यक वस्तू घेणं दुरापस्त झालंय. डाळीचे भाव कडाडलेत, जीवनावश्यक वस्तू घेणं दुरापस्त झालंय. पगार होताच पगार होताच दुसऱ्या दिवशी खिसा रिकामा होतोय. मला काय त्याचं. ध्वनी प्रदूषण ठणाणा करतंय, ध्वनी प्रदूषण ठणाणा करतंय, जोडीला हवा प्रदूषण कायमचंच. ध्वनी प्रदूषण ठणाणा करतंय, जोडीला हवा प्रदूषण कायमचंच. जगातील सर्व प्रदूषण सामान्याच्या कवेत, मला काय त्याचं. पेट्रोल डिझेल वाढलंय, पेट्रोल डिझेल वाढलंय, नाही नाही म्हणता महागाईने कंबरडं मोडलंय. पेट्रोल डिझेल वाढलंय, नाही नाही म्हणता महागाईने कंबरडं मोडलंय. मला काय त्याचं. सगळे कर, सगळे कर आमच्या माथी, उत्पन्नाची साधनं धनदांडग्यांच्या हाती. सगळे कर आमच्या माथी, उत्पन्नाची साधनं धनदांडग्यांच्या हाती. त्यातच त्यातच बंगलेवाला बगला झाडत परदेशी पसार झालाय. त्यातच बंगलेवाला बगला झाडत परदेशी पसार झालाय. मला काय त्याचं. हरेक बातमी, हरेक बातमी प्रत्येक न्यूज राजकारण्यांची, हरेक बातमी प्रत्येक न्यूज राजकारण्यांची, सामान्यांची दखल तोंडी लावण्यासाठी. हरेक बातमी प्रत्येक न्यूज राजकारण्यांची, सामान्यांची दखल तोंडी लावण्यासाठी. जनता दंग, जनता दंग मग्न दूरसंच पाहण्यापुरती. मला काय त्याचं. प्रश्न पडत नाही, प्रश्न पडत नाही, उत्तर सापडत नाही. प्रश्न पडत नाही, उत्तर सापडत नाही, खिन्नतेनं एकच विचार, नित्याचाच प्रश्न. प्रश्न पडत नाही, उत्तर सापडत नाही, खिन्नतेनं एकच विचार, नित्याचाच प्रश्न. का शोधलेलं ठेवणीतलं उत्तर, मला काय त्याचं. धन्यवाद. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकू देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि या व्हिडिओला, या कवितेच्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.